दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात सोमवारी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुंबईचे सुप्रसिद्ध शाहीर डॉक्टर गणेश चंदनशिवे यांच्या शाहिरी आणि पोवाड्यांचा कार्यक्रम पार पडला. यावेळी डॉक्टर चंदनशिवे यांनी शाहिरी आणि पोवाडे पहाडी आवाजात गाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याची आठवण करून दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्राच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अध्यासन केंद्राचं उद्घाटन तसंच मुंबई विद्यापीठातील लोककला अकादमीचे विभाग प्रमुख शाहीर डॉक्टर गणेश चंदनशिवे यांचा शाहिरी आणि पोवाडे प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजाभाऊ सरवदे, केंद्राचे समन्वयक डॉक्टर अशोक शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर झोंबाडे यांनी केलं, तर डॉक्टर परमेश्वर हटकर यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. या कार्यक्रमास वित्त आणि लेखाधिकारी डॉक्टर महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, डॉक्टर प्रशांत पवार, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, डॉक्टर गौतम कांबळे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.